या ठिकाणी सभा होत असताना ही बंद कर किडी किडी आज या ठिकाणी आपल्याला माहित आहे की 20 तारखेला मतदान आहे आणि 5 दिवस उद्यापासून या मतदानाला राहिलेले आणि ही निवडणूक बांधवांनो सगळी आपल्या तालुक्याचं भवितव्य ठरवणारी ही निवडणूक आपल्या समोर आली. कारण आज आपण पाहतोय की या 5 वर्षामध्ये 2019ला तुमच्या आशीर्वादाने मी आमदार झालो, तुमच्या सहकार्यातून मी आमदार झालो. या ठिकाणी 5 वर्षे काम केल्यानंतर किंवा अभ्यास केल्यानंतर विद्यार्थी परीक्षेला बसतो आणि ती परीक्षा देत असताना तो पेपर कसा तपासायचा आणि मार्क कशी द्यायची ते तुम्ही ठरवत असतो. आणि आज या ठिकाणी हा विषय तुमच्या पुढे येत असताना आपल्या सर्व कोकणातील परिसरातील सर्वांनाच माहित आहे बांधवांनो की खऱ्या अर्थानं या भागामध्ये आपण कशा पद्धतीने कामकाज केलं ही वस्तुस्थिती आपल्याला माहित आहे. कारण गेली 25 वर्ष झालं या ठिकाणी हे राजकारण, 30 वर्ष झालं हे राजकारण या ठिकाणी होत असताना मी 99ला विधानसभेला बार्शीत उभा होतो आणि ग्रामीण भागामध्ये मी 25 वर्ष आणि शहरी भागात 96 पासून 30 वर्ष राजकारण करत असताना आज या ठिकाणी आपण या गावामध्ये सुद्धा गावासाठी जलजीवन मिशन योजना 70 लाख रुपये, त्याचबरोबर रामेश्वर मंदिर जवळ भोगवती नदीवरील पूल 5 कोटी रुपये, रामेश्वर मंदिरासाठी तीर्थक्षेत्रामधून 20 लाख रुपये, राम मंदिरासाठी तीर्थक्षेत्र योजनेतून 20 लाख रुपये, महादोबा मंदिरासाठी 20 लाख रुपये, संत सावतास माळी प्रतिज्ञा होती की जर मंदिर मंदिर या ठिकाणी दिलं. महादेव मंदिराकडे जाणारा 10 लाखाचा रस्ता उपळे तुम्हाला ते बोरगाव डांबरीकरण 6 कोटी 20 लाख, आबापूर कोटी ते अनंत शेळके कॉन्क्रीट 25-15 मधून 10 लाख, जुना बैराग रस्ता खडीकरण 25-15 मधून 10 लाख, मराठा स्मशानभूमीला जनसुविधामधून 7 लाख, पशुवैद्यकीय दवाखाना 40 लाख रुपये, प्राथमिक आरोग्य केंद्र 8 लाख रुपये, उपळे तुम्हाला मातम रस्ता 4 कोटी 50 लाख रुपये, उपळे तुम्हाला ते सावरगाव रस्ता 5 कोटी 81 लाख रुपये. आणि सगळ्यात महत्वाचा आपल्या सर्वांच्या दळणवळणाच्या जीवन मरणाचा जो प्रश्न होता आणि आई जगदंबेला जाणारा त्यांच्या चरणी अर्पण केलेला 242 कोटीचा रस्ता म्हणजे तुळजापूर.
आता एवढं काम करा गेला करून माझ्यासारखं कशाला इथं आला असता मत मागायला? तुमच्याकडे 30-30 वर्षाच्या सत्ता होत्या, 6-6 टर्म तुम्ही आमदार होते, 10 वर्ष तुम्ही मंत्री होते. हे दिलं काम करायचं सोडून तिसरीकडे विषय नाही त्या बार्शी तालुक्याला. मला याचा अजिबात वाटलं. आज बांधवांनो या ठिकाणी उपळ्यामध्ये या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं एवढी कामं आज उपळे या गावात, गावाच्या परिसरामध्ये जवळ जोडणारे रस्ते, सगळी गावं आज तालुक्यामधली 2 कोटी 3 कोटी, सदा आपलं बोरगाव म्हणलं तर 2 कोटी रुपयापर्यंत आकडा आहे, म्हणजे छोटी छोटी गावं. आणि अशा प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी आपण काम करत असताना आज सगळी कामं आज या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने केली. गावातल्या पाईपलाईनच्या योजना असतील, पाणी पुरवठ्याच्या योजना आहेत, शेतीच्या पाण्याचे विषय आहेत, उपसा सिंचन योजना आहे, साठवण तलाव आहेत, सगळे रस्ते आहेत, सगळे MIDC आहे, सगळे विषय जर आपण या ठिकाणी आज बांधवून घेतले तर आज उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून सुद्धा जवळपास 12,550 हेक्टर क्षेत्र भिजणार. ती 30 वर्षापासून रखडलेली योजना, जशी या पुलाची अवस्था होती तशी त्या योजनेची अवस्था होती. त्या ठिकाणी सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने काम केलं. 350 कोटीच्या निविदा काढल्या, काम युद्ध पातळीवरती चालू आहे, जवळपास 90% काम पूर्ण होत आले. येणाऱ्या या उन्हाळ्यामध्ये माझ्या शेतकरी बांधवाला पाणी मिळणार आहे. 37 साठवण तलाव आहे, त्यातल्या 35 साठवण तलावाची कामं चालू आहेत. 5 साठवण तलावामध्ये पाणी साचलेलं आहे, उर्वरित साठवण तलावामध्ये येणाऱ्या या पावसाळ्यामध्ये पाणी साचणार आहे. त्या ठिकाणी सुद्धा संपूर्णपणाने सगळे साठवण तलाव त्याची क्षमता वाढवली आपण. त्याचबरोबर भोगावती नागझरवरती किटवेअर केलेले 18 किटवेअर, गोरवाड्यावरती आपण 8 किटवेअर मंजूर केलेले आहेत. ह्या सगळ्यांचा जर हिशोब केला तर जवळपास 50,000 एकर जमीन येणाऱ्या 1 वर्षामध्ये आपली नव्यानं बागायत होणार. एवढं रेकॉर्ड ब्रेक आपण या शेतीच्या बाबतीमध्ये काम केलं, शेतीच्या सिंचनाच्या बाबतीत. आज तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो की तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल, अतिशयोक्ती एवढं मोठं आव्हान कुणीच स्वीकारू नये, परंतु ज्यावेळेस मराठवाड्याला पाणी जाणार आहे बांधवांनो, तुम्हाला पण माहित आहे 3 TMC पाणी जाणार आहे, त्याच्यावरती बोलायला पाहिजे होतं खऱ्या अर्थानं खासदारांनी, त्यांची जबाबदारी. आज हे पाणी जात असताना या नदीतनं हिंगणीच्या धरणामध्ये पाणी सोडण्याची जबाबदारी मी घेतो, त्याची सुद्धा काळजी करू नका. आणि तुमच्यामध्ये हिंमत एवढी चॅलेंज स्वीकारायची, ते काम करायचं. पाणी जात असताना त्याचे आउटलेट आपण वाहत्या पाण्याची या ठिकाणी काढून घेऊ. हे काय आपल्याला लवादाप्रमाणे ते पाणी मिळणार नाही, परंतु वाहून जाणारं जे अतिरिक्त पाणी आहे त्या पाण्यातनं आपण त्याचे आउटलेट काढून ज्यावेळेस ओव्हरफुल उजनीचं धरण होते त्यावेळेस ज्यावेळेस ते पाणी 300-400 TMC खाली उजनी 110 TMC भरल्यानंतर वाहून जाते, ते पाणी या भागामध्ये सोडत असताना आपली सगळी धरणं भरून घेण्याचं काम करू. त्याच्यामध्ये कुठल्या अडचणी या ठिकाणी असणार नाही. तो एक सहजासहजी आपण त्या ठिकाणी ते काम करू शकतो, कारण आपण आपल्याला 2.59 TMC तालुक्याला पाणी मंजूर आहे 15,000 हेक्टरला, त्यामध्ये 2450 हेक्टर माढ्याला आणि 12,550 हेक्टर बार्शी. अशा रीतीनं तो लवादानं जो न्याय निवाडा केला त्याच्यामध्ये आपल्याला पाणी नव्यानं मंजूर होणार नाही, परंतु जे नुकसान होतंय पाण्याचं ते पाणी या ठिकाणी जात असताना आपण घेण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करणार आहोत. कुठली त्यामध्ये अडचण असणार नाही, कारण त्या ठिकाणी आपण प्रचंड असा दबाव किंवा आपलं वजन वापरणार. आणि अशा रीतीनं पाण्याच्या बाबतीमधला हा विषय झाला मित्रांनो. आज उद्योगाच्या बाबतीमध्ये सुद्धा एक MIDC Rane साहेबांच्या वेळेस जागा संपादित केली. 10 वर्षे मी आमदार नव्हतो, मी त्यावेळेस आमदार होतो त्यावेळेस जागा ताब्यात घेतली, आमदार नव्हतो, काही झालं नाही. आता आमदार केलं तुम्ही मला, त्या ठिकाणी सबस्टेशन केलं, 5 एमवीचे 2 ट्रान्सफॉर्मर बसवले, पाणी दिलं नगरपालिकेचं, कारण पाण्याशिवाय आणि विजेशिवाय कुठलाही उद्योग उभारत नाही. त्या ठिकाणी सगळे उद्योग उभारावं लागले आहेत. तुम्ही जाऊन आताच्या वाडीला बघा किती कारखाने त्या ठिकाणी उभारायला लागले. येणाऱ्या 1 वर्ष 1.5 वर्षामध्ये त्या ठिकाणी 4 ते 5 हजार तरुणांना त्या ठिकाणी रोजगार मिळणार. त्या धर्तीवरती आपण उपळ्याला एक MIDC नव्याने करतोय आणि वैरागला जो संतनाथ कारखाना जयंतराव तुम्ही सांगितलं की संतनाथ.